नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 20 ऑगस्ट मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य शासनाने गेल्या 2.5 वर्षात सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून वीज क्षेत्रात मोठी कामगिरी केली आहे. राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना एप्रिलपासून पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणि मागेल त्यांना सौर कृषी पंप योजनेतून दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे. सोबतच केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेतून घरगुती वीज ग्राहकांचे वीज बिल देखील शून्यवत होत आहे. या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून शेतकरी व घरगुती वीज ग्राहकांना मोठा आर्थिक दिलासा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वाशिम जिल्ह्यात 5 सौर ऊर्जा प्रकल्प निर्मितीसाठी राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पातून साधारणतः 170 मेगावॅट वीज निर्मिती होणार असून या प्रकल्प उभारणीसाठी जमीन अधिग्रहण प्रक्रियेला सुरुवात देखील करण्यात आली आहे. त्यामध्ये वाशिम तालुक्यातील दुधखेडा येथे 60 मेगावॅट, पारडी टमकोर येथे 30 मेगावॅट, बाभुळगाव आणि सायखेडा येथे 20 मेगावॅट तर मंगरुळपीर तालुक्यातील कांझारा येथे 40 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे. त्यामुळे महानिर्मितीकडून वीज निर्मिती प्रकल्पावरील लोड कमी होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राची शान असलेली लालपरी राज्याच्या वाड्या वस्त्यांवर राहणाऱ्या प्रवाशांकरिता आजही वरदान आहे. मात्र मागच्या काही दिवसांपासून लालपरीला आर्थिक नुकसानीची झळ सोसावी लागत आहे. हेच नुकसान भरून काढण्यासाठी MSRTCने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून साताऱ्यात इलेक्ट्रिक बसेसची सुरुवात करण्यात आली आहे. साताऱ्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून नव्या ई बसेसची सेवा सुरू करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र आता प्रवाशांची प्रतीक्षा संपुष्टात आली असून सातारा जिल्ह्यामध्ये ई बसेस दाखल झाल्या आहेत. या बसेस पूर्णपणे वातानुकूलित यंत्रणांच्या असणार आहेत. त्यामुळे सातारकरांचा प्रवास आता थंडगार आणि आणखी सुखद होणार आहे. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी MSRTCकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. वातानुकूलित असण्याबरोबरच या बसेस ऑटोमॅटिक सुद्धा आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतमालास बाजारात योग्य भाव न देता राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले आहेत. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना 10,000 रुपयांची तुटपुंजी मदत जाहीर केली, परंतु यामध्ये ई पीक पाहणीची अट लावल्यामुळे राज्यातील जवळपास 90% शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहे.
ही जाचक अट रद्द करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्यात यावी अशी मागणी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून केली आहे. मोसंबी नुकसान भरपाईचीही मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली आहे. त्यामुळे मराठवाड्यासह अनेक भागातील शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. परंतु आता पुन्हा एकदा राज्यात मान्सून सक्रिय होणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. पुढील 4 ते 5 दिवस राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होणार असल्याचा अंदाज IMDकडून वर्तवण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.